जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पनवेल ही रायगड जिल्ह्याची शैक्षणिक मातृसंस्था. या संस्थेची स्थापना जून 1995 मध्ये जुन्या D.Ed कॉलेजचे उच्चीकरण होऊन झाली. या संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना प्रशिक्षण व मार्गदर्शन केले जाते. ही संस्था पनवेल शहराच्या मध्यभागी 17,000 चौरस मीटर जागेवर वसली आहे. त्यामुळे या जागेवर अनेक जणांचा डोळा आहे. म्हणून चारी बाजूनी अतिक्रमण करून संस्थेची भौतिक प्रगती रोखली आहे. सन 1995 पासून संस्थेला 11 प्राचार्य लाभले, पण संस्थेच्या समस्या मात्र जशाच्या तशाच राहिल्या. सर्व बाजूनी केलेले अतिक्रमण, तोडलेली संरक्षक भिंत, उखडलेले गेट, संस्थेच्या जागेत बांधलेले देवालय, झोपडपट्टीतून येणारे सांडपाणी, डुकरांच्या झुंडीच्या झुंडी, वाढलेले जंगल, घाणीचे प्रचंड साम्राज्य, रिकामटेकडे लोक, अवैध धंदे, निधी अभावी नव्या इमारतीची झालेली पडझड, जुन्या इमारतीची दुरावस्था, तुटलेली छत, पडक्या भिंती, मोडकळीला आलेले व्हरांडे, बंद खोल्यात असलेली अडगळ, स्वच्छतागृहाची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, चोरा चिलटांचा सर्रास वावर, या सगळ्यांमुळे संस्थेत शैक्षणिक वातावरण निर्माण होऊ शकले नाही हे वास्तव आहे. प्राचार्यपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून डायट हायटेक करण्यासाठी सगळ्यांनी 5 दिवसाचे वेतन देऊन डायट विकास निधी उभा केला आणि सुरू झाली हायटेक डायटची वाटचाल. सर्व साधन व्यक्तींनी आपले 3 दिवसाचे वेतन डायट विकास निधीला देऊ केले. मग केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, शिक्षक, प्रशिक्षणार्थी, D.Ed कॉलेजचे शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी डायटचे बदलते चित्र पाहून आर्थिक मदत केली. एवढेच नव्हे तर ज्यांच्या शिक्षणाशी काही संबंध नाही अशा मंडळींनीही सामाजिक बांधिलकी जोपासत आर्थिक व भौतिक मदतीचा हातभार लावला आणि बघता बघता डायटचा कायापालट होऊ लागला.
निधी अभावी पडझड होत निघालेली इमारत दुरुस्त करून सुंदर रंगरांगोटी केली. बंद खोल्यातील अडगळ काढून 100 लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी सर्व सोयींयुक्त मल्टीमीडिया हॉल तयार केला. LCD projector, sound सिस्टीमची सोय केली. 30 लोकांसाठी सुंदर कॉन्फरन्स हॉल तयार केला. प्राचार्य कक्ष, ज्येष्ठ अधिव्याख्यात्यांना स्वतंत्र केबिन, अधिव्याख्यात्यांसाठी स्वतंत्र केबिन कक्ष, कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था तयार करून घेतली. जुन्या व नव्या इमारतीच्या मध्यभागी 1700 चौरस फूट जागेत वर्षानुवर्षे साचलेले सांडपाणी हटवून 2 फुटांचा भरावा टाकून घेतला. ध्वजारोहणासाठी स्वतंत्र सोय केली आणि विशेष 24 तास पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था केली. पुरुष आणि महिला स्वच्छतागृह सुसज्ज केले. भिंती बोलक्या केल्या. इतकेच नव्हे तर समाज सहभागातून आजूबाजूचा कचरा, तळी हटवून मातीचा भराव केला. संरक्षक भिंत बांधून घेतली. गेट सुव्यवस्थित केले आणि अतिक्रमणे हटवण्याचा प्रयत्न केला. ONGC, Jindal आणि हिंदुस्तान कोलास या 3 कंपन्यांनी 4 डिजिटल रूम, अद्ययावत संगणक कक्ष, सुसज्ज ग्रंथालय, खेळाचे मैदान, जुन्या इमारतीचे नूतनीकरण, ऑडिटोरियम हॉल बांधून देण्याचे आश्वासन दिले आहे. येत्या 2 वर्षात संस्था महाराष्ट्रात नंबर 1 ची तयार करण्याचा डायट परिवाराचा मानस असून जिल्ह्यातील सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे व शिक्षकांचे यात योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मिशन हायटेक डायटच्या या वाटचालीसोबत प्रगत रायगडच्या शैक्षणिक विकासामध्ये सन 2014 पासून डायटचे योगदान फार मोलाचे ठरत आहे. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद, खाजगी, नगर परिषद, अनुदानित, विनाअनुदानित अशा मिळून पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग असणाऱ्या 3826 शाळा आहेत. या शाळांमध्ये 14,132 शिक्षक कार्यरत आहेत, तर 3,71,044 विद्यार्थी या शाळांमधून शिकत आहेत. स्थलांतर, CWSN विद्यार्थी, पालकांचे अज्ञान, मोठ्या प्रमाणावरील औद्योगिकीकरण यासारख्या अनेक समस्यांच्या गर्तेत असलेला हा रायगड जिल्हा 100% प्रगत करण्याचा डायट पनवेलचा ध्यास आहे.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र हा शासन निर्णय होण्यापूर्वीच जिल्ह्यातील 7600 शिक्षकांना प्रेरित केले होते. त्यानंतर मिशन प्रगत शैक्षणिक रायगड अंतर्गत सर्व तालुक्यात प्रेरणा शिबिरे घेऊन शिक्षकांची मनोभूमिका तयार करण्यात डायट यशस्वी झाले आहे. विषय साधन व्यक्ती, IED समन्वयक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गटशिक्षण अधिकारी यांना कार्यप्रेरणा शिबिरांच्या माध्यमातून शाळा 100% प्रगत करण्यासाठी काय करावे याचा आराखडा देऊन मनपरिवर्तन करण्यात आले. दररोज सकाळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून 9000 शिक्षकांना प्रेरणा देऊन वाड्या वस्त्यात पाड्यातील शाळा आणि विद्यार्थी पालकांपर्यंत डायट नेले. या वर्षात डायटने वेगवेगळे प्रेरणादायी 6 लघुपट तयार केले असून सोशल मीडियावरून प्रसारित केल्याने प्रगत रायगडसाठी त्याचा खूप फायदा झाला आहे. जिल्ह्यातील दुर्गम भागातील वाड्या वस्त्यात जाऊन 52 ठिकाणी डायटने ग्रामप्रबोधनाचे कार्यक्रम घेऊन पालकांना शाळेचे महत्त्व पटवून दिल्याने त्याचा फायदा प्रगत शैक्षणिक रायगडसाठी झाला आहे. डायटने 160 शाळा, साधन व्यक्तींनी 575 शाळा, सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी 756 शाळा आणि माननीय आमदार व माननीय खासदार यांनी 8 शाळा अशा 1499 शाळा दत्तक घेतल्या आहेत. डायटने दत्तक शाळा व इतर शाळांना मिळून 512 शाळांना भेटी देऊन प्रगतच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलेले आहे. तसेच जिल्हा स्तरावर तंत्रस्नेही शिक्षकाचे प्रशिक्षण घेतले गेले आहे. या सर्व अथक प्रयत्नामुळे जिल्ह्यातील 3826 शाळांपैकी आज अखेर 712 शाळा 100% प्रगत झाल्या आहेत. बोरगाव हवेली केंद्र 100% प्रगत झाले आहेत. या व्यतिरिक्त 29 शाळांना ISO मानांकन मिळाले आहे. 438 शाळा परिपूर्ण डिजिटल झाल्या आहेत. 15 शाळांमधून ABL सुरू आहे, तर 1810 शाळा ज्ञानरचनावादी अध्यापन पद्धतीचा वापर करत आहेत. 241 शाळा नवोपक्रमशील झाल्या आहेत. सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या शिक्षकांच्या अथक प्रयत्नातून जिल्ह्याभरातील सर्व शाळांमध्ये 2,97,60,200 रुपयेचा शैक्षणिक उठाव झाला आहे. या उठावामधून शाळांमधील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करून शालेय वातावरण आनंददायी करण्याच्या कामी डायटची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली आहे.
31 डिसेंबर 2017 अखेर जिल्ह्यातील 3826 शाळा 100% प्रगत करण्यासाठी या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 13 जून रोजी जिल्ह्यातील 425 क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी ॲन्युअल वर्क प्लॅन वर्कशॉप आयोजित केले होते. त्यामध्ये शाळा प्रगत करण्यामध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर चर्चा करून 14 उपाययोजना दिल्या आहेत आणि सर्व शाळांमधील सर्व विद्यार्थी 100% प्रगत करण्यासाठीची पंचसूत्री दिली आहे. याच अनुषंगाने 15 जून रोजी शाळा प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाला डायट प्राचार्य, ज्येष्ठ अधिव्याख्याता व साधन व्यक्ती यांनी मिळून 397 शाळा भेटी केल्या आहेत. या भेटीमध्ये ग्रामस्थ, पालक, शिक्षक व विद्यार्थी यांना प्रेरित करून मूल प्रगत होण्यासाठीचे उपक्रम दिले आहेत. या संस्थेत प्राचार्यासह 4 ज्येष्ठ अधिव्याख्याता व 6 अधिव्याख्याते मिळून 11 पदे मंजूर आहेत. पण 2 जून पासून केवळ एक प्राचार्य व एक ज्येष्ठ अधिव्याख्याता दोघेच कार्यरत आहेत. तरीही येत्या शैक्षणिक वर्षात विषय साधन व्यक्ती, IED समन्वयक, विशेष शिक्षक, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्या सहकार्यातून रायगड जिल्हा 100% प्रगत करणारच, शिवाय माध्यमिक स्तरावरील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांना प्रेरित करून माध्यमिक शाळा सुद्धा 100% प्रगत करणारच असा प्रचंड आत्मविश्वास मात्र डायट परिवाराला आहे.